नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अमरावतीच्या बाजारात कापसाला 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किनवटच्या बाजारात कापसाला 6920 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7230 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वळवणीच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. धामणगावच्या बाजारात कापसाला 7125 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोलाच्या बाजारात कापसाला 7471 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरखेडच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. महागावच्या बाजारात कापसाला 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मंडळच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7175 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 7430 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पुलगावच्या बाजारात कापसाला 7255 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला 6800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला 7000 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. गेवराईच्या बाजारात कापसाला 7125 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किल्लेधारूरच्या बाजारात कापसाला 7106 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बदनापूरच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बारामतीच्या बाजारात कापसाला 6200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्ध्याच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. फुलंब्रीच्या बाजारात कापसाला 7550 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नंदुरबारच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बाजारात कापसाला 7250 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. धाराशिवच्या बाजारात कापसाला 7215 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. तुळजापूरच्या बाजारात कापसाला 7325 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला 7471 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोटच्या बाजारात कापसाला 7475 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.